हम्म.
चव घेऊन बघा पप्पा.
आता भांडी
भांडे हे घ्या, डिश काढ ना.
हे पेपर डिश काढ ना.
हे प्लेट काढ. आणि आज मी एक कमेंट वाचले, त्या दिवशी पण एक वाच तीच वाचलेलं आहे काय तर आई ओव्हर ऍक्टिंग करता बोलताना.
रिझल्ट कोणी सांगूकच नाही आमच्या गडबडीत बोलण्याच्या.
खाऊ सुरुवात केले.
पप्पा
कसं आला?
मस्त.
काय कमी वाटता, काय जास्त आला?
मीठ, मसालो.
आमका तीच केला बाकी सगळा परफेक्ट.
दिव्या घ्यायच्या, दिव्या सांगताला.
मीठ थोडा कमी आहे.
चमचो पडलो माझं.
सर्दी झाली आहे का?
काय जास्त आला दिव्या?
हा काही कळणार नाही.
पण नाही, पण बरोबर.
सर्दी झाली तर बाई उद्या जायचं कॅन्सल कर, जाऊ नको, आमका आणखी डोक्यात टेन्शन नको.
शांत राहा, जावच्या टायमाक आता विषय नको हा.
मस्त मस्ती नाही दिव्या, थंडीचं वातावरण आहे बाहेर. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी आज तुमका विषय कळलो असतलो. विषय म्हणजे आज घरात काहीतरी गोष्ट म्हणता जबरदस्त, आपणाक खायनसारखे वाटला काहीतरी वेगळा काय आपण घरात सांगायचा, बाहेर जाण्यापेक्षा. आणि ही वस्तू बाहेर मिळत पण नसत माका तर वाटता. तुमका खावची असली तर तुमका घराचकडे बनवची लागतली, जसं की आमच्या घराकडे आज बनवतात. टाईम झालेलो असा, जेवणाचो टाईम असा, पण आम्ही आता नाश्ता करतलो. म्हणजे ती गोष्ट जी बनवची आहे चाट नाही चाट. तर आई आता तुमका तोपर्यंत सेटअप दाखवते काय काय रेडी झालेलो असा तो. हे बघा सगळं कट झालेला असा, काकडी, कांदो, टोमॅटो, लिंबू, कोथिंबीर, मसालो, त्याच्यानंतर इकडे मीठ आणि मस्त आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी सिंधुदुर्गातली एक मोठी टुर्नामेंट चालू असा, नक्की यूट्यूबवरती बघा. कदाचित रविवारपर्यंत फायनल असतली. सुंदर मॅच गेली कित्येक वर्ष चालू असा. काय आई, आम्ही तर बघतो मस्त. टी व्हीमुळे शक्य झालेलं असतात आमका बघू, मोबाईलवर पण बघूक मिळा. आणि आईच आज बदल काय दिसता तो सांगा बघूया.
<laughs>
सर्व बघ, कोणी नोटीस केला तर कमेंट करून सांगा. आज आईच्या चेहऱ्यावर काय बदल दिसता वेगळो तो कमेंट करून सांगा.
पप्पा बंदूक घेऊन खाई चाललो.
पप्पा बंदूक घेऊन चालले.
चार्जिंग झाले,
<laughs>
चार्जिंग
हो भलं हो चला.
हाय नको.
सो आज जसं की बोलले दिव्या मदत कर ना आई.
हम्म हे बघा शेंगदाणे उकडलेले आहेत,
करता आई.
शेंगदाणे आहेत उकडलेले.
दिव्याच्या हाती जी चव असा ना, ती चव
चार्जिंग उतारले.
पटकन म्हणजे हाता घेणार नाही.
नको आता.
कांदा टाकते आता आपण
होय तर.
मस्त.
याच्यात, कांदो, काकडी, tomato
So this is chaat.
सगळा मिक्स करूया.
आपण आज वेगळे डिश अनुभवत आहोत.
करूच आता वेगळाच काहीतरी झाला तिसराच.
येस, त्याचे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती जर तुम्ही फास्ट फूड बघितलं असाल किंवा शॉर्ट फीडमध्ये आपण यूट्यूबच्या, येस, म्हणजे फेमस असं चाट म्हणा नाही,
याच्यात चणे पण टाकू शकतो, चण्याचं. हम्म. आम्ही शेंगदाणे टाकले, चणे टाकतात, मक्याचे दाणे टाकतात, काय पण आपल्या काय व्हायचं टाकायचं.
वेगवेगळ्या काय काय टाकतात. येस,
त्याच्यात आता आपण काय करूया, थोडंसं मीठ टाकूया. शेंगदाण्यात मीठ टाकलंय,
चवीनुसार मीठ थोडा टाक, खारट जायचं कंटाळा
असंच थोडंसंच मसाला टाकूया आपण तिखटपणासाठी. मिरची टाकूक नाही, कारण मिरची दातात गावता आणि नंतर मग तोंड गमता.
तिखट होता.
चाट म्हटल्यानंतर चाट मसाला
चाट म्हणलं तर चाट मसालो
आणि शेंगदाणे पण गरम गरम आहे.
ते आपण घालतात, चणे पण घालतात नाही उकडलेले, जास्त कारण चण्याचीच बनवतात ना चना चाट.
हां तेच. हम्म, चणा चाट मस्त लागतं. आम्ही खाल्लो एकदा, काय माहिती आहे, बोरवलीत खाल्लेलं स्टेशनला.
ही डिश आमच्या अख्ख्या कुडात तर खंय मिळत नसतली फिक्स नाही, कार्यक्रमांका मिळता किंवा बीचवर तुम्ही गेलात ना तर मिळता.
हम्म. कोथिंबीर टाकूया भरपूरशी, कोथिंबीर बरी असतं पोटाक.
वास. हम्म.
या बाप्पा टेस्ट करू पप्पांका दी
<laughs>
मसा दे बालो या
चला बा.
भाऊ चल.
पप्पाने जागा धरली नाही आपली.
लिंबू
जेवण नऊ वाजता.
आज अजून एक गोष्ट डिसाईड केलेली होती म्हणजे आजपासून नऊ वाजता जेवायचा, पण या काय गणित जुळणार.
हा,
<laughs>
मी जेवण म्हणलं नऊ वाजता आधी सांगलेलं.
झाला असता पण थोडासा राहिला.
आधी थोडीशी टेस्ट करून बघ, दिव्या जराशी टेस्ट करून बघ.
माका नाही समजले.
जरा असा असता आणि नंतर ती पाळी माझ्यावरतीच येता.
पण आमका सामान ना.
दिव्याक सांग लिंबू आधी थोडाच घालाई ना, उगाच ह्या जायत काय म्हणतात त्या आंबट बिया आधीच काढूचे असतात.
आंबट. आमचं काला लिंबाचं झाड मिळाला, त्याच्यामुळे आमका आता इकत आणूची लागतात लिंबा, नाहीतर आम्ही नटात झाली कोरोनापासून कोरोनापासून आम्ही लिंबा विकत आणूक नाही होती.
अरे रे, नाहीतर आम्ही लास्ट गेली म्हणजे गेली वर्षा आमच्याच कडनं लोकांनी नेल्यानी ओळखीच्यानी.
विकलेली पण एकदा कोरोनाच्या टायमात.
संघर्ष भरा आयुष्य कोरोना.
हा, कोरोनाच्या टायमात ना लिंबा पण विकलेली आम्ही काढून.
खूप आम
लिंबा पपई
पपई सुद्धा खूप
पपई तर खूपच विकले.
पपई पपई सुद्धा दिले ना बाप्पा विकणाऱ्यांका.
खूप विकले.
नंतर वादळाच्या भीतीन झाड पाडूचा लागला, कारण घराक लागा नव्हता झाड.
हम्म. आणि सीडलेस पपई होतो आमचो, ज्याच्यात बिये नाही होते अजिबात.
हम्म, बिये नाही होते अजिबात. हम्म.
चव घेऊन बघा बाप्पा.
आता भांडी
भांडे हे घ्या, डिश काढ ना.
हे पेपर डिश काढ ना.
हे प्लेट काढ.
आणि आज मी कमेंट वाचले, त्या दिवशी पण एक तीच वाचलेलं आहे काय तर आई ओव्हर ऍक्टिंग करता बोलताना. ओव्हर ऍक्टिंगचा काही एक नसता. घर आमचा, माणसं आमची,
आई
शी
पाचच माणसात आम्ही बोलतलो आणि आमचा जा काय असता तर काय आला नको अजून घेऊन ये.
चांगली करते. हे घे घे.
आणि आमचा रोज घरात बोलणं वागणंच असा असता.
असं असता. कधी पण या, आमका व्हिजिट करा.
हा, आम्ही कधी पण बोल म्हणजे असं बोलण्याचं आमचा ह्याच असा असता, काय म्हणतात त्या बोलण्याचे पद्धत असता किंवा काय म्हणा.
येस,
तर आम्ही रोजच आमच्या घरात बोलणं चालणं असं असता, मजा मस्करी सगळ्या गोष्टी.
तसंच असता.
म्हणजे camera समोर दाखवचा म्हणा मजा मस्करी असं काही एक नसता. आमच्या घरातलं वातावरणच असं.
येस, त्याच्यासाठी तुमका येऊन आमच्यासोबत टाइमच घालवचा लागतो.
हा, आणि
किंवा मंडळी जे जे आमका येऊन भेटान गेले ना त्यांका माहीत आहे आमचा आपापसात बोलणं कसं असता. असं नाही की कॅमेरा, बरेच जण म्हणतात काय माहिती की कॅमेरा चालू असताना तुम्ही नीट बसा गोया, फक्त तुमका दाखवण्यासाठी नीट कसा म्हणजे बसा गोया. नाहीतर म्हणतात दिव्या असा बसला तसा बसला. दिव्या नेहमी नीटच बसलेला असता आणि कॅमेरा माझ्या हातात असता, त्याच्यामुळे माका माहिती आहे. आणि तुमका दाखवच्यासाठी काहीच करूचा नाही. मुळात आम्ही पहिल्यापासून सांगितलो हे आमचे मेमरीज असत जे की आम्ही स्टोअर करतो. फक्त ज्यांका चांगले वाटतात ते आवडीन बघतात, ते कमेंट करतात. नाहीतर असं काय नाही की तुमका दाखवचा म्हणून आम्ही तसं दाखवतो, कारण खोटा आम्ही पहिल्यापासूनच वागणं नाही.
आणि दाखवच्यासाठी की camera पुरता काहीतरी वेगळा दाखवा, पाठसून थोडा वेगळाच असतो, ह्याच्यात काही अर्थ नसता.
होच एक विषय असा. येस.
जा असं तर रिअल आम्ही जी काय वागतो, बसतो, उठतो, बोलतो, खातो, पितो, ताच सगळा आमचा असतं रोजचा. आणि काय तर ओव्हर ऍक्टिंग आमच्या पाच माणसात आमचीच माणसं, आपल्यात ओव्हर ऍक्टिंग काय करतात, कारण का ह्या नाही सिरियल नाही किंवा काय असं एखाद्या नाटकाचा भाग नाही, काय ऍक्टिंग करा पाच मिनिटासाठी किंवा अर्ध्या तासासाठी करा आणि परत आपण होता त्या ह्याच्यात तेव्हा असला काही नसतं. त्याच्यामुळे आमचा ह्या असताच असाच.
आणि ज्यांका आवडता त्यांचे कमेंट येतात मस्त मस्त. आणि जर कोणची निगेटिव्ह कमेंट इली मी परमनंटली डायरेक्ट हटवून टाकते, हाईड करते, म्हणजे विषय नाही, परत त्यांचो कधीच प्रश्न येऊचा नाही कमेंटचो. कारण <laughs> असे लोकांका सोबत घेऊन काय उपयोग आहे काय आई.
हा, म्हणजे
आम्ही त्यांका उत्तर करण्यापेक्षा ह्यो एक ऑप्शन चांगलो दिलेलो यूट्यूबने, hide user from your channel, म्हणजे काय विषय येऊचा नाही. मी त्याच करते, म्हणजे त्याच्याशी बोलण्यापेक्षा आपण सोडून द्यायचा
आणि म्हणतात ते काय कांद्याच्या पोत्यात किंवा आंब्याच्या पेटीत एक आंबो नासको असलं तर सगळे नाचतात, तसं ते एकाच बाजू काढून टाकला काय बाकीच्यांचा काही विषय येणार नाही, सगळे सेफ राहतात आणि चांगले तेच आपल्यासोबत राहतात.
विषय. मस्त.
त्याच्यामुळे तो एक पर्याय बरा.
येस. आणि अशा कमेंटची आमका सवयच झाली, आता काय दोन वर्ष झालेली असत, काही एवढा काय वाटणं पण नाही, कारण आमका माहीत आहे आम्ही चांगले आणि करूचो प्रयत्न करतो जा काय आमचा असा ता.
आणि कसं असतं, आपली रोजची जी रेग्युलर लाईफ आहे ते आपण चेंज करू शकणार नाही, स्क्रिप्टेड चेंज करू शकतो. काहीतरी असलं तर आज ह्या नको लिहू, उद्या तर आली आणि तसा बोल तसा वाग. पण आपले जे रोजचे बोलण्यातले शब्द आहेत किंवा वागण्याची पद्धती आहेत, बसणं उठणं खाणं पिणं, ह्या आपण नाही बदलू शकणार कधीच.
येस.
तर आपल्या बरोबर तसंच राहतलं.
चला, बोलता बोलता ही आपली प्लेट पण रेडी झालेली असा.
चमचा
रिझल्ट कोणी सांगूकच नाही आमच्या गडबडीत बोलण्याच्या.
खाऊ सुरुवात केली.
पप्पा
कसा आला?
मस्त.
काय कमी वाटता, काय जास्त आला?
मीठ मसाला.
आमका तितक्या काम बाकी सगळा परफेक्ट.
दिव्या घेच्या, दिव्या सांगताला.
मीठ थोडा कमी आहे.
चमचो पडलो माझं.
सर्दी झाली आहे का?
काय जास्त आला दिव्या?
हा काही एक कळणार नाही.
पण नाही, पण बरोबर.
सर्दी झाली तर बाय उद्या जायचं कॅन्सल कर, जाऊ नको, आमका आणखी डॉक्टर टेन्शन नको.
तू शांत राह, जावच्या टायमाक आता विषय नको हा.
मस्त मस्ती नाही दिव्या, थंडीचं वातावरण आहे बाहेर.
गप्प राह तू.
थंडी सोसाची नाही तर.
माका दिव्या चमचो दी दुसरो.
हम्म हाय मग फुगलेलं कसं दिसला चला पोळी.
दिव्या मग मग चमचो चेंज कर. ए ए भिडू बाबल्या नको.
तो येऊन गेला.
अरे बाबा,
प्लेटही घेऊन गेलो तो शाना.
आमच्यापेक्षा तो शान.
आम्ही चल.
पप्पाने बाजू मारली.
सगळे आता खोली.
त्याची मॅच संपली.
पप्पा मोबाईल दिल्यापासून मोठो
पप्पा डायरेक्ट
पप्पा बैलाचे व्हिडिओ रोज बघित असा.
मॅच संपली आता.
नाही संपा का?
बदलला ते कंटाळा येला.
अगो मॅच सुंदर असा बघ, मस्त मस्त. मी आता थोड्या वेळान बघतो का नऊ वाजता.
मगाशी पण तसंच केला, सिरियल वाईट बघूक जाऊक नाही, तो थडे
हम्म खाऊन बघ, किती मस्त लागता, भारी.
घेते
गेला. माझ्या कोणच टीव्ही बघी नाही होत आता.
आपण मंडे टेस्ट करून बघूया आणि तुमका टेस्ट कशी लागतं ती सांगते.
शेंगदाणे थंड जातले, गरम असं खाऊ.
येस ओके, या या मंडे. वाल लिंबू जरासा बडा बाय.
होय. हम्म?
थोडं थोडं बस बस बस, पुरे पुरे. बाकी मस्त, एक नंबर. तुम्ही पण ट्राय करा मस्त रेसिपी.
खंय काय हा
आपल्या आयुष्यात सुंदर सुंदर डिश आपण खाऊ होय.
व्हिडिओ बिडिओ सी चॅनल असता ना.
डिश मोठी खावा, महागडी नाही तर स्वस्तातली खावा, घरातल्यांबरोबर खावा, बोलान मिसळान मस्त. काय तीच गोष्ट महत्वाची.
एकट्या खाण्यात काय अर्थ
मग काय आता ती सांग, ती लहान असताना आई मामाकडे भावंडांसोबत मजा केली भरपूर की नाही? आता ते दिवस तुका अनुभव मिळतात, बाकीचं सोडून दे, तुका त्या आठवणी आता बघूक मिळतात काय?
ना? नाही, आम्ही अगोदर पण आम्ही हम्म,
पण आमचे सगळे आठवणी आई आई आमच्या सगळ्या आठवणी मोबाईलमध्ये स्टोअर असत आणि आम्हीच नाही पुढे पुढे पुढ्यान पिढे बघू शकतात.
हम्म. आम्ही पण लहान असतो सगळे एकत्रच जेव, त्याच्यामुळे ती सवय झाली तर कायमच राहिलो.
मग काय,
म्हणून मुलांका आता एकत्र घेऊन बसा, एकत्र बसण्या उठण्याची जेव्हा खाण्यापिण्याची सवय लावा, म्हणजे ती मुलं मोठी झाल्यावर आपणच त्यांच्या पुढे पण ती सवय लागता.
येस, आता आपण मस्त एन्जॉय करूया. म्हणजे खरोखर मस्त झालेला असा, तुम्ही नक्की करा, ट्राय करा
मस्त आहे. एक दिवस असे करा आता थंडीचे शेंगदाणे आणा, उकडा, खाऊन बघा.
आणि खाऊन बघा.